दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाच्या जयघोषामध्ये नीरा स्नान आटोपून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं गुरुवारी सातारा जिल्ह्यातील पाडेगाव येथे आगमन झालं. दरम्यान हरिनामाचा गजर, ऊन सावल्यांचा खेळ आणि भक्तिमय वातावरणामध्ये हैबत बाबांच्या भूमीमध्ये माऊलींचा सोहळा एक दिवसासाठी लोणंद नगरीत विसावला होता. आळंदी ते पंढरपूर अशा संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळा मार्गक्रमण करत आहे. माझ्या जीवाची आवडी पंढरपुरा नेई गुढी असे अभंग आळवीत विठुरायाच्या भेटीची आस मनी लागल्यानं मजल दर मजल करत माऊली माऊलीचा जयघोष करत पिंपरे खुर्द येथील सकाळची न्याहारी उरकून हा सोहळा नीरा येथे दुपारी दाखल झाला. नीरा येथे पुणे जिल्ह्याला निरोप देत दोन वाजण्याच्या सुमारास ज्ञानोबा माऊलींचा पालखी सोहळा पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाला. सातारा जिल्ह्याच्या सीमेवरील पाडेगाव, तालुका खंडाळा येथील दत्तघाटावर माऊलीच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात आलं आणि माऊली माऊली असा गजर करत, पुष्पवृष्टी करत या पालखी सोहळ्याचं जंगी स्वागत यावेळी करण्यात आलं. या पालखी सोहळ्यासाठी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, नितीन पाटील, आमदार सचिन पाटील, मनोज घोरपडे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी या पालखी सोहळ्याचं स्वागत केलं. त्यानंतर लोणंदच्या वेशीवर नगराध्यक्षा मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष आदी मान्यवरांनी या पालखीचं स्वागत केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.